आठ विधानसभा लढले बबनराव. एक निवडणूक म्हणजे एक बाळंतपण, पण टाका नाही पडला बबनराव दादा. सही सलामत सगळं पास होता, बरोबर ना? आता राहिला प्रश्न ही वयच आहे खासदारकीचं. मला वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी खासदार केलं, पण माझ्या मनाच्या विरुद्ध होती गोष्ट. मी प्रमोदजी म्हणलं मला आमदार व्हायचं, मला खासदार नाही व्हायचं. ते म्हणले, तू कोण चालणार आहे मला आमदार वा खासदार होते काय म्हणावर रे, तर खासदार व्हाय उभं राहिलो. तसा बबनराव परभणी ओपन आहे, निवडणुका लय लांब नाही आहे, दीड वर्ष संपलंय आणि सहा महिने अगोदर निवडणुका होणार आहे, म्हणजे राहिले किती तीन वर्ष. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, तुमच्या शब्द देतो की बबनरावच्या पाठीमागं मी शंभर टक्के उभा.